नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सत्तर काठेवाडी शेळींचे चारा खाणारे बच्चे, त्याचबरोबर वीस फडकर पाठी आणि पासष्ट काठेवाडी मोठ्या शेळ्या. मित्रांनो, तुम्हाला विजूभाऊ वेळे यांची जी नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे या गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ही गाडी उद्या म्हणजे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी चाळीसगावमध्ये तुम्हाला ही गाडी बघायला भेटणार आहे. आणि या गाडीमध्ये तुम्हाला जवळपास सत्तर काठेवाडी शेळींचे चारा खाणारे लहान बच्चे बघायला भेटणार आहेत, ज्याच्यापैकी मित्रांनो साठ बच्चे हे चारा खाणारे असतील आणि दहा बच्चे जे असतील ते दुधाचे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. जे तुम्ही बच्चे व्हिडिओच्या माध्यमातून बघताय हे संपूर्ण बच्चे मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या तुम आठ वाजेच्या सुमारास बघायला भेटणार आहे. गाडी सकाळी सकाळी आठ वाजता चाळीसगावमध्ये असणार आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही आज रात्री जरी निघाले तर तुम्हाला उद्यापर्यंत तुम्ही चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी येऊन जाशाल, तर तुम्ही बरोबर गाडीच्या टाईमपर्यंत मित्रांनो बच्चे घेण्यासाठी येऊ येणार. तर बघा आता पुढे क्वालिटी वगैरे तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो, सध्या काय आहे माहिती का, म्हणजे कमी भांडवलीमध्ये जर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल किंवा बोकड पालन करायचं असेल किंवा पा जे पण तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला कमी भांडवलीमध्ये बच्चे घेऊन तुम्ही करू शकतात. कारण की भरपूर जण मित्रांनो बच्चांवरती खूप फोकस असतो, म्हणून त्यासाठी विजूभाऊ वेळे यांनी जे सत्तर बच्चे आणले, सत्तरच्या सत्तर क्वालिटीचे आणले. आता हे बघा, वीस फडकर पाटी तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, या पाठी देखील एक नंबर क्वालिटीच्या फडकर पाटी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. पाठींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. या जवळपास मित्रांनो आठ नऊ महिन्याच्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. या फडकर पाठी या लागलेल्या नाही आहेत, ज्यांना अजून तुम्ही चार चार महिने लावू नका, मस्त मोठी हाईट होईल, चांगलं मोठं स्ट्रक्चर मित्रांनो यांचं घडणार आहे. हां, तर हे देखील मित्रांनो चांगली क्वालिटी शेळ्या पुढे चालून बनतील. फक्त तुमच्याकडे खाद्य व्यवस्था पण व्यवस्थित असलं पाहिजे. हे बघा क्वालिटी वगैरे तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तर डाग करणं चालू आहे मित्रांनो. वीस फडकर पाठी देखील घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. वाडे बघा मित्रांनो, त्यांचे वाडे एकदम साधे सोप्या पद्धतीने वाडे तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, ह्या लोकांचा खर्च शेळीवरती कमी खर्च असून शेळींवरती चांगलं लक्ष असतं मित्रांनो यांचं, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा एकदम साधं सिंपल, खाली कॉन्क्रीट नाही काही नाही, एकदम साधं सिंपल पद्धतीने मित्रांनो. जसं आपले मेंढीवाले असतात, वाड्यावाले असतात, जसे ते इथून मेंढ्या उठवल्या दुसरीकडे जात असतात, तसे हे मित्रांनो संपूर्ण गुजरात फिरत असतात ते देखील तिकडं. हे बघा त्यांच्यामध्ये म्हशीच्या पारड्या पण आहे, त्यांचा पसारा बघा कसं कुठं पडला आहे. हे बघा या पाठी वगैरे तुम्ही बघू शकता, पाठींची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीच्या पाठी तुम्हाला बघायला भेटेल. पुढं शेळ्या देखील मित्रांनो, या अगोदर मंगळवारच्या संध्याकाळी देखील आपण ह्या गाडीचा व्हिडिओ सोडला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप क्वालिटी भारी बघायला भेटेल. तो व्हिडिओ मी ते तो देखील सोडला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. मंगळवारच्या दिवशी सोडलेला आहे मी, विजूभाऊ वेळे यांची नवीन गाडी येते सत्तावीस डिसेंबर असं म्हणून सोडलेला आहे, तर तुम्ही तो देखील मित्रांनो बघू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून भारी क्वालिटी दाखवलेली मी, आणि याच्यामध्ये बाकी जी राहिलेली क्वालिटी तुम्हाला याच्यात दाखवलेली आहे. एक नंबर क्वालिटी तुम्हाला तिकडे बघायला भेटणार आहे. जमलं तर तो व्हिडिओ मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, तुम्ही तिकडे जाऊन देखील बघू शकतात, नाहीतर मग चॅनलवर सर्च करा, तुम्हाला तिकडे देखील बघायला भेटणार आहे.
या बघा गाभणी शेळ्या, गाभणी शेळींची क्वालिटी बघा, एकदम तोलावरच्या शेळ्या मित्रांनो बघू शकता तुम्ही. तिसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या असतील या. हे बघा माप बघा मित्रांनो, हे माप मित्रांनो दुधासाठी एक नंबर असतं. बरेच जण तुम्ही येतात आणि पहिल्या वेताचे किंवा दुसऱ्या वेताचे घेत असतात, पण तिसऱ्या वेतापासून पुढचे जे असतात मित्रांनो त्यांना दूध खूप चांगलं असतं. हे बघा क्वालिटी, या पाठी वगैरे पण बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या पाठी वगैरे पण आहेत. सध्या पाठीवरती तर फोकस केला आहे, म्हणजे त्या विजूभाऊचं म्हणणं आहे ज्यांचा कमी बजेट असेल तर त्यांनी मित्रांनो पाठी घेऊन किंवा बोकड घेऊन देखील तुम्ही शेळीपालन करू शकता. जर कोणाला पाठी लागत असतील तर तुम्ही तसं पण करू शकता मित्रांनो. कसंही करा, तुम्हाला सारखंच पडतं, पाठी घ्या किंवा काही घ्या, फक्त तुम्हाला टाईमचा विषय असतो. जर तुम्हाला बकऱ्या घ्यायचं असेल तर कमी टाईममध्ये पैसे भेटतील आणि पैसे जास्त लागतील तुम्हाला. आणि बच्चे वगैरे घेतले तर तुम्हाला थोडा टाईम द्यावा लागेल, एवढा विषय असतो. आता ज्या लोकांना अनुभव नसेल त्यांनी पाठी घ्या किंवा मग त्यांनी बोकड घ्या, त्यांनी बच्चे घ्या, ते पण पुरतं ज्यांना अनुभव नसेल. आणि ज्यांना असेल अनुभव त्यांनी मोठ्या शेळ्या घ्या. हे बघा लोकल करणं चालू आहे, लोकलमध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. हे बघा अशी लोकलमध्ये शेळ्या केल्या आणल्या जातात, नंतर मग मोठी पीक आयसर भरून या शेळ्या परत मित्रांनो आपल्याकडे येत असतात. हे बघा एका जागेवरती संपूर्ण शेळ्या या उतरवणं चालू आहे. पूर्ण मित्रांनो साठ पासष्ट शेळ्यांची जे लोकल केली जात असते प्रत्येक गाडीमध्ये वीस वीस दहा दहा तीस तीस अशा शेळ्या आणणं चालू असतं. या बघा शेळींचं क्वालिटी बघा, शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, माप बघा कसे, चमक बघा शेळीवरती मित्रांनो, एकदम डबल हड्डी फुल साईज मोठ्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो, क्वालिटी बघा. गाभणी शेळ्या मित्रांनो, गाभणी शेळ्या पाहिजे तसं भेटत नाही आहे, पण विजू विडे यांनी देखील मित्रांनो आणलेल्या आहेत. नाही तर सध्या तरी बऱ्या ठिकाणी बऱ्यापैकी कच्च्या शेळ्या येत आहे, पण तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो क्वालिटी एक नंबर. आता हे बघा इथं पण लोकलमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, या पण शेळ्या बघा. तर मित्रांनो जर तुम्हाला या शेळींच्या किमती वगैरे बघायच्या असतील तर लाईव्ह व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत उद्या येऊन जाईल. उद्या जेव्हा गाडी येईल तर तुम्हाला किमती वगैरे देखील बघायला भेटेल जर तुम्ही नवीन असाल तर. आणि जर जुने असाल तर तुम्हाला एक अंदाज लागून जाईल किमतीचा की काय किमतीच्या शेळ्या चाळीसगावमध्ये विकणं चालू आहे आणि कशी क्वालिटी विकणं चालू आहे हे देखील तुम्हाला मित्रांनो बघायला भेटणार आहे. हे बघा क्वालिटी वगैरे, या बघा शेळ्या जंगलात चरणं वगैरे मित्रांनो, तिकडे पण बोरी निंब याच्यावरती या शेळ्या तिकडे असतात. हे बघा गाबणी शेळी, तोलाच्या शेळ्या मित्रांनो बघून घ्या. हे बघा तोलावरच्या गाबणी शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटत आहे. बघा ही क्वालिटी, ही पण बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटते. तोलावरची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. क्या बात आहे बघा मित्रांनो, एकदम तोलावरच्या बघा मित्रांनो. विजूभाऊ वेळे खरेदी वगैरे एकदम स्ट्रॉंग करत असतात, जबरदस्त खरेदी करत असतात. खरेदी यांची टाईट असते एकदम. बघा माप डबल हड्डी जाड माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शिंगडी पगडी चेहरा पट्टी मित्रांनो एकदम फुल साईज मोठ्या शेळ्या मित्रांनो. या तिसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या त्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. पूर्ण माप. त्या बघा तिकडे पण शेळ्या बसवल्या आहे एका जागेवर, पूर्ण इथं शेळ्या जमा होतील. आणि मग संध आता ही आयसर भरून निघून गेली मित्रांनो. आयसर ही निघून गेलेली आहे. आयसर ही चालली आता, म्हणजे ऑन the way. आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. या बघा शेळ्या वगैरे पूर्ण गाबणी शेळ्या भरपूर आहे मित्रांनो. हे बघा एकदम गड्डे कसे लागले बघा मित्रांनो. पहिल्या त्याचे गड्डे मित्रांनो बघा ते. हे तिसऱ्या वेतातले तुम्हाला बघा, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये. हां, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. काही काही शेळ्या खूप मोठ्या होऊन जातात, नंतर पहिल्या वेतामध्ये जाणार असतात, लवकर भरत नाही ते लोक बऱ्याचदा. हे बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची. उंच पूर्ण जाड माप बघायला भेटेल तुम्हाला. बघा तिकडचे वाडे बघा, म्हशी बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. आता हे आपण बघा शेळ्या बोरी वगैरे खाणं चालू आहे. काट्या काट्या बोरी वगैरे या गोष्टीमध्ये चरत असतात शेळ्या. बघा मित्रांनो शेळ्यांची हाईट बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. माप बघा कसा जोडा जोडा एक नंबर आहे. इकडे पण बघा या शेळ्या. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल तुम्ही नसाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला शेळींविषयी जाणून घ्यायचं आहे तर मोबाईल नंबर दिलेला आहे मी, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही. विजू भाऊ दिला आहे, संदीप भाऊ दिला आहे, त्यांच्याशी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटेल. आणि निघाल्यावर त्यांना देखील तुम्ही कॉल करा. आज रात्री बसले तरी तुम्ही सकाळपर्यंत चाळीसगावमध्ये असणार आहेत. तर या बघा पूर्ण वाडा वगैरे दाखवतोय. तर चला मित्रांनो, धन्यवाद.